चळवळींना बळ देणारा भाग म्हणून शिरोळ तालुक्यात देश शिरोळ तालुक्याचं देशात नाव आहे. इथे कोणत्याही संकटाला पुरून उरण्याची उर्मी या मातीत आहे. अलमट्टी धरणाच्या रूपाने या तालुक्यावर जे महापुराचं संकट उभं राहिलं आहे, त्या संकटावर चळवळीच्या माध्यमातून आम्ही लोक लढा उभा करणार व जनरेट्यातून या अलमट्टीच्या प्रस्तावित उंचीला रोखण्याचा आमचा संकल्प आहे. शिरढोण, टाकवडे ही गावं चळवळीला बळ देणारी आहेत. या गावांनी या लढ्याला साथ द्यावी असं आवाहन काल शिरढोण टाकवडे इथे झालेल्या बैठकीत धनाजी चुडमुंगे यांनी केलं. अलमट्टी धरणाच्या उंचीला विरोध आहे म्हणून केंद्र सरकारकडे नागरिकांच्या हरकती दाखल करण्याचं अभियान तालुक्यातील प्रत्येक पूरबाधित गावात आंदोलन अंकुश करून राबवलं जात आहे. त्यासाठी शिरढोण आणि टाकवडे येथे काल बैठका घेण्यात आल्या. यामध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणात भाग घेतल्याचं दिसून येत आहे. त्याचबरोबर महापूर नियंत्रण होण्यासाठी सरकारनं कायमस्वरूपी उपाययोजना राबवल्या पाहिजेत अशी मागणी जोर धरू लागली आहे. या भागात लागोपाठ येत असणाऱ्या महापुरास अलमट्टी धरण कारणीभूत असल्याचं व या धरणाची आणखी उंची वाढवल्यास महापुराचा आणखी धोका वाढणार असून असल्याचं धनाजी चुडमुंगे यांनी यावेळी सांगून नागरिकांनी अलमट्टीच्या प्रस्तावित उंचीला माझी हरकत असल्याचं केंद्राकडे हरकतपत्र रजिस्टर पोस्टानं पाठवावं असं आवाहनही शेवटी केलं. विश्वास बालीघाटे यांनी स्वागत केलं तर शक्ती पाटील यांनी आभार मानले. यावेळी शिरढोणचे सरपंच भास्कर कुंभार यांनी आमच्या सर्व सदस्यांसह गावातून किमान दोनशे हरकती पाठवणार असं यावेळी जाहीर केलं. यावेळी आंदोलन अंकुशचे राकेश जगदाळे, दीपक पाटील, पप्पू मुंगळे, शाहीर बांदार यांच्यासह उपसरपंच शिवानंद कोरबू, अविनाश पाटील, दादू चौगुले, धन्यकुमार पाटील व नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.